पन्नास फोन आहेत. एफ I R दोन मिनिटात दाखल करतो तुझ्यावर मी.
हा आले.
तुझे कॉल रेकॉर्डिंग सहित सगळे.
हा कर.
तू धमक्या देतो का मारण्याच्या?
हा कर. मा ए
तुझ्या पोराला मारून टाकतो म्हणतो का? दोन मिनिट, तुझ्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत, लक्षात घे. हा, कायदा सगळ्यांसाठी ना, तर तू शिव्या देतो का मला?
हा राहू दे.
उचललो मला मा- मार बाबा, ये. रोडवर पडलो तर आम्ही, येऊन मार आम्हाला, ये.
म- ऐकून ऐकून घे की मी
मारून टाकणार आहे बाबा, ये बाबा ये. गरीब माणूस आहे मी, ये. बघायलो मी कसं तरी.
गरीब माणूस आहे म्हणून का तुझ्या
ये ना, ये ये ये. तुला यायचंय ना बाबा, मला मारायचंय ना, ये.
ऐक ऐकून घे की
तू तू म्हणला आता, तू म्हणला, ऐक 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 ऐक, तू म्हणला का नाही तुझ्या पोराला मारून टाकतो? ये बाबा, टाक, मारून टाक.
तुझ्या ए ऐकून घे एक मिनिट ऐकून एक मिनिट ऐकून.
अरे ऐक ऐक ना, मारून दोन मिनिट दोन, हा ठीक आहे, बोल बोल बोल, ऐकायलो मी तिकडून, चालूच आहे रेकॉर्डिंग, बोल बोल.
तुझ्या पोराला मारून टाक तुझ्या पोराला मारून टाकतो तुझ्या पोराला मारून टाकतो म्हणलं नाही, तुझं पोरग मारून टाकते म्हणलं.
हा, बोल बोल बोल. अरे रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे, दोन मिनिट तुला पाठवतो.
हा हा राहू दे.
हे काय, पोलीस स्टेशनला पाठवतो, एस पी ला पाठवतो, दोन मिनिट.
काय काही पाठव, कुणीकडे बी पाठव.
मला धमकी दिलीस ना तू, मला मारून टाकतो.
हा तुला धमकी कोणी दिली नाही, तू आम्हाला धमकी देतो, तू आमची माय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. श्रीकांत शिंदे, नांदेड, तू धमकी दिलीस ना बाळा, दे.
हा कुठं कुठ- कुठे टाकायचं तिथं टाक.
ठीक आहे, थांब. पन्नास फोन आहेत, एफ I R दोन मिनिटात दाखल करतो तुझ्यावर मी.
हा आले.
तुझे कॉल रेकॉर्डिंग सहित सगळे.
हा कर.
तू धमक्या देतो का मारण्याच्या?
हा कर. मा ए
तुझ्या पोराला मारून टाकतो म्हणतो का? दोन मिनिट, तुझ्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत, लक्षात घे. हा, कायदा सगळ्यांसाठी ना, तर तू शिव्या देतो का मला?
हा राहू दे.
उचललो मला मा- मार बाबा, ये. रोडवर पडलो तर आम्ही, येऊन मार आम्हाला, ये.
म- ऐकून ऐकून घे की मी
मारून टाकणार आहे बाबा, ये बाबा ये. गरीब माणूस आहे मी, ये. बघायलो मी कसं तरी.
गरीब माणूस आहे म्हणून का तुझ्या
ये ना, ये ये ये. तुला यायचंय ना बाबा, मला मारायचंय ना, ये.
ऐक ऐकून घे की
तू तू म्हणला आता, तू म्हणला, ऐक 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 ऐक, तू म्हणला का नाही तुझ्या पोराला मारून टाकतो? ये बाबा, टाक, मारून टाक.
तुझ्या ए ऐकून घे एक मिनिट ऐकून एक मिनिट ऐकून.
अरे ऐक ऐक ना, मारून दोन मिनिट दोन, हा ठीक आहे, बोल बोल बोल, ऐकायलो मी तिकडून, चालूच आहे रेकॉर्डिंग, बोल बोल.
तुझ्या पोराला मारून टाक तुझ्या पोराला मारून टाकतो तुझ्या पोराला मारून टाकतो म्हणलं नाही, तुझं पोरग मारून टाकते म्हणलं.
हा, बोल बोल बोल. अरे रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे, दोन मिनिट तुला पाठवतो.
हा हा राहू दे.
हे काय, पोलीस स्टेशनला पाठवतो, एस पी ला पाठवतो, दोन मिनिट.
काय काही पाठव, कुणीकडे बी पाठव.
मला धमकी दिलीस ना तू, मला मारून टाकतो.
हा तुला धमकी कोणी दिली नाही, तू आम्हाला धमकी देतो, तू आमची माय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. श्रीकांत शिंदे, नांदेड, तू धमकी दिलीस ना बाळा, दे.
हा कुठं कुठ- कुठे टाकायचं तिथं टाक.
ठीक आहे, थांब.
कोण होय? हा, कोण?